रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी महाराज कुठे आहेत?
हॅलो, रामकृष्ण आहे मंदिरातच आहे.
रामकृष्ण हरी म्हणलं. काय चालू आहे?
रामकृष्ण हरी. काय नाही, निवांत आहे महाराज, निवांत आहे, निवांत आहे.
काय चालू आहे? कशी आहे तब्येत?
हा ठीक आहे, एकदम मस्त. तुमची?
एकदम मजेत तुमच्या आशीर्वादाने.
बर, काय परत काय फोन नाही काय नाही?
नाही, इकडंच होतो ना बँगलोरला.
हा
बँगलोरलाच होतो कंटिन्यू ड्युटीला.
बर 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 ठीक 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 ठीक.
हा, नाही आता ते वसंतगड निघलोय तिकडं वापस.
कधी येणार आहे इकडं? बर, हा बोला की.
वसंत गडकरांचं जे प्रकरण झालंय त्यामध्ये त्यामध्ये पहिला कॉल मी त्यांनाच केला होता आणि किशोर शिवणीकर वगैरे यांचाही केला होता.
पुन्हा? हा हा बरोबर, हा
तर माणिक बाबांना बोलून झालं, पण आपल्या मोरे महाराजांना बोलून झालं.
हा
तर बाबा बोलले की याच्यावर थांबायचं नाही, आपल्याला केस करायचा.
हो, आम्ही करणार आहे, करणार आहे, आम्ही पण दाखल करणार आहे.
हा
तुम्ही पण करा तिकडं, कंप्लेंट दाखल करा.
हो, सर्वच सर्वच ठिकाणी करतोय कंप्लेंट दाखल.
हो, पोलीस कंप्लेंट करा सगळीकडं.
आणि ही ही प्रवृत्ती आहे, ही काही वृत्ती, ही एक व्यक्ती नाही.
हा
आणि त्यांनी एका कीर्तनामध्ये नाही महाराज, तुमच्याकडे लिंक पाठवून देतो, बहुसंख्य कीर्तनात हेच बोललंय.
नाही बर, हा हा बर बर पाठवा बरं लिंक.
जवळजवळ सात ते आठ लिंक आहे, ते तुम्हाला सर्व पाठवून देतो.
हो, त्यात आणि काय करा, तुम्ही पोलीस कंप्लेंट करा
आणि नाही, पोलीस कंप्लेंट तर आम्ही करणार आहेत लातूरमध्ये.
आणि त्याची कॉपी आहे ना, एफ आर आयची कॉपी आम्हाला दाखल करा.
हा हो, नाही नाही,
आम्ही पण शिवाजीनगर कोर्टात केस दाखल करणार आहे त्याच्या विरुद्ध.
होय होय होय, करायचीच आहे त्याच्यावर बिना, कारण का ही प्रवृत्ती आहे आणि ही प्रवृत्ती थांबली गेली पाहिजे.
हो हम्म.
आणि बाबांना म्हटलं तर म्हणले आता मी तर मुख्यमंत्री येणार आहेत ना, त्यांना आम्ही डायरेक्ट एक लेटर देणार आहेत की सकल संतांच्या विरोधामध्ये तर्क वितर्क कुतर्क मांडणाऱ्या लोकांच्या विरोधात कायदा करा म्हणून.
अगदी अगदी हो. हा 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 अगदी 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 कायदा करा.
हा हा, चालेल.
बरोबर बरोबर हो.
बाकी मग काय चालू?
चालेल, मला लिंक पाठवा आणि तुम्ही पोलीस कंप्लेंट करा, एफ आर I दाखल करा, दाखल करा एफ आर I, आम्हाला त्याची हे दाखवा.
लिंक पाठवून देतो मी सर्व. होय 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 होय
आम्ही पण करतोय सगळं दाखल आता.
हो, चालेल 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 चालेल.
हो, धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण.
राम.